सखी, चांदणं चांदणंच असतं. त्याला ग्रेड्स नाहीत, डिग्री नाही. डिग्री नाही म्हणून अहंकार नाही, म्हणूनच गोंगाट नाही. ते नम्र असतं. उन्हाप्रमाणे चांदण्याजवळ तरतम भाव नाही. ते जितकं प्रखर तितकं सौम्य. चंद्रा इतकं औदार्य माणसांना मिळवता येईल का? अमावस्येला स्वतःचं अस्तित्वही न दर्शवण्याचा निरहंकार फक्त चंद्रासारख्या महान ग्रहाजवळच असू शकतो. माणसं चंद्रासारखी शीतल का होत नाहीत? एकच कारण, ती चंद्राची उपेक्षा करतात. रात्री झोपा काढतात. एका चतुर्थीत सगळं देणं चुकवतात. त्यातही भक्ती किती आणि अहंकार किती. उपवास करणाऱ्यांचा परिवारावर एक अनामिक पगडा असतो. उपवास करणाऱ्यांच्या परिवारावर एक अनामिक पगडा असतो, दडपण असतं. चंद्राची शीतलता उचलणं हेच व्रत. चंद्राची शीतलता उचलणं हेच व्रत. त्याच्या शीतलतेचं अनुकरण केलं तर घरात चांदणं पहुडेल. पण त्या शीतलतेशी घनिष्ठ मैत्री व्हावी. पण त्या शीतलतेशी घनिष्ठ मैत्री व्हावी, ती झोपून कशी मिळणार? त्यासाठी हे असं चांदण्यांशी संधान जुळवलं पाहिजे. समुद्रासारखा जीवही चंद्र दिसला की झेपावतो. समुद्रासारखा जीवही चंद्र दिसला की झेपावतो, मिठाला जागतो. मग माणसं अशी थंड का? मग माणसं अशी थंड का? ती शांत असतील तर उत्तम, पण ती थंड म्हणजे निर्विकार असतात.